दोन महिन्यांपूर्वी आमच्या पन्नास जणांच्या टीमनं घेतलेली विकेट कुणीच विसरू शकत नाही असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ महायुतीला महाआघाडीला चांगला या टीकेला संजय राऊत आणि नाना पटोलेंनीही चोख उत्तर दिले महायुतीच्या क्लीन बोल्ड होण्याची वेळ आल्याचं म्हणत राऊत म्हणाले तर जनताच आता यांचा कॅश घेईल असा टोला पटोलेंनी मुख्यमंत्र्यांना लगावला राजकारण हे क्रिकेट आहे कधी कुठे कोणी कोणाची विकेट घेईल हे सांगता येत नाही सूर्यकुमारजी तुमचा कॅच जसं कोणी कधी विसरणार नाही तसच आमच्या पन्नास जणांच्या टीमने दोन वर्षापूर्वी काढलेली विकेट पण कुणी कधी विसरू शकणार नाही तुमचा क्लीन वेळात आलेली आहे तोही क्षण लक्षात ठेवा तुमचे तिन्ही स्टम्प बरं का फडणवीस अजित पवार आणि तिन्ही उडणार आहेत सत्तर दिवसानंतर आता खरं मॅच सुरू होणार आहे तो तो लप्पाछप्फीचा होता तो जनतेच्या दरबारातला आहे तो, दर, दर तो खोक्याचा होता हा जनतेच्या आशीर्वादाचा आहे आणि त्यामुळे त्याचं खरं उत्तर जनता देणार आहे त्यामुळे मला ज्या मुख्यमंत्र्याला राज्याच्या जनतेची काळजीच नाही मुठभर उद्योगपत्यांचंच भलं पाहणारा हा मुख्यमंत्री आहे अदानी हे त्यांचे खरे केंद्रबिंदू आहेत आणि त्याच्यामुळे जे सरकारच अदानीसाठी काम करते आणि जे मुख्यमंत्रीच काम करते त्यांनी कॅश वगैरे आता कॅश जनताच त्यांची घेणार आहे ते